नमस्कार, Nita's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथं आषाढी एकादशी निमित्त उपवासाची थाळी बनवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. मग चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी अर्ध पातेलं साबुदाणा घेतला होता. त्या साबुदाण्याला मी 4 ते 5 तासासाठी व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. तसंच इथं मी शेंगदाण्याचा बारीक कूटसुद्धा घेतलेला आहे आणि इथं मीडियम आकाराचे 2 बटाटे बॉईल करून त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. 8 ते 10 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक करून घेतलेल्या आहेत आणि इथं थोड्याशा अशा शेंगदाण्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तसंच इथं चवीपुरतं मीठसुद्धा घेतलेलं आहे आणि इथं थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर इथं गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात सर्वात पहिलं आपल्याला हे तूप ॲड करायचं आहे. तर इथं मी 2-3 हिरव्या मिरच्या थोड्याशा फ्राय करून घेते. तर हे मिरच्या आता व्यवस्थित अशा मी फ्राय करून घेतलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि तसंच या गरम तेलामध्ये आता आपल्याला बारीक केलेला ठेचा टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त करू शकता. हा ठेचा 1 मिनिटभर असा व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर आपण हा बटाटासुद्धा 1 मिनिटभर परतून घेऊया. आता याच्यामध्ये भिजवलेला हा साबुदाणासुद्धा ॲड करूया. तर आता हा साबुदाणा व्यवस्थित असा 1 मिनिटभर परतून घेऊया. आता चवीपुरतं मीठसुद्धा आत्ताच मी इथे ॲड करून घेत आहे. तर इथं मी एक मिनिटभर असा व्यवस्थित साबुदाणा भाजून घेतला. त्याच्यामध्ये आता आपण हा शेंगदाण्याचा कूट ॲड करूया, मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता हा साबुदाणा आपल्याला 4 ते 5 मिनिट वाफवून घ्यायचा आहे. तर आता 5 मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून पाहूया. तर हे पहा, ही साबुदाणा खिचडी आपली बनलेली आहे. तर याच्यामध्ये ना आता ह्या ज्या पाकळ्या मी ठेवल्या होत्या ना शेंगदाण्याच्या, त्या याच्यामध्ये आता वरतून मी ॲड करते. हे लास्ट ॲड केलं ना का मग हे लास्टपर्यंत मस्त असं कुरकुरीत राहतात. तर आता गॅस बंद करूया. तर हे पहा, तुम्ही बघू शकता साबुदाणा खिचडी आपली बनवून तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा आता या आषाढी एकादशीला अशा पद्धतीने खिचडी बनवण्यास नक्कीच ट्राय करा. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी 1 वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तसंच इथं अर्धी वाटी साखर आणि मोठी वाटी भरून दूध घेतलेलं आहे. इथं थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तसंच इथं थोड्याशा केसराच्या काड्यासुद्धा घेतल्या आहेत आणि एक पळी साजूक तूपसुद्धा घेतलेलं आहे. तर इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये हे तूप आपल्याला पहिले ॲड करायचं आहे.
तर हे तूपसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तो सुद्धा मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता हे तूप गरम झालं का याच्यामध्ये आपल्याला हे पहिले ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. हे बदाम आणि काजू आपल्याला थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी आता थोडेसे मनुकेसुद्धा ॲड करत आहे, थोडंसं परतून घेऊया. तर आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता हे ड्रायफ्रूट्स काढून घेतले का लगेचच आपल्याला या तुपामध्ये हा साबुदाणा थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त नाही, एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा अशा पद्धतीने थोडासा तुपात फ्राय केला का खिरीला टेस्ट खूप छान येते. तर आता इथं मी हे दूधसुद्धा ॲड करते. दूध मिक्स केल्यानंतर मोठा गॅस करून आपल्याला ही साबुदाणा 5 मिनिटभर शिजवून द्यायचा आहे. तर ही खीर मी व्यवस्थित अशी 5 मिनिट शिजवून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता आपण साखर ॲड करूया. आता ही साखर विरघळेपर्यंत अजून 2 ते 3 मिनिट ही खीर आपण शिजवून घेऊया. तर आता या खिरीला 2-3 मिनिट व्यवस्थित अशी साखर टाकून शिजवून घेतली. अर्धा चमचा विलायची पावडर ॲड करूया. तसंच इथं आपण हे भाजून घेतले होते ते ड्रायफ्रूट्ससुद्धा याच्यामध्ये मिक्स करून थोडंसं हलवून घेऊया. तर ही खीर थोडीशी शिजत आल्यानंतरच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स किंवा विलायची पावडर लास्टच ॲड करायची आहे. आणि तसंच आता ह्या केसराच्या काड्यासुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून थोडंसं मिक्स करून घेते. तर ही साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी फक्त 10 मिनिटच लागतात. तर आता इथे मी गॅस थोडासा मीडियम केला. तर काही जणांना काय होतं, खिचडी खाल्ल्यानंतर पित्ताचा खूप त्रास होतो. तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने साबुदाण्याची खीर बनवून सुद्धा खाऊ शकता. ह्याने अजिबात पित्ताचा वगैरे जास्तचा त्रास होत नाही. तर आता गॅस बंद करूया. तर हे पहा, आपल्याला ह्या खीरची कन्सिस्टन्सी एवढीच ठेवायची आहे, कारण ही खीर ना नंतर थंड झाल्यावरती सुद्धा घट्ट होते, त्यामुळे अशी थोडीशी जरा पातळच ठेवायची आहे. तर इथं उपवासासाठी साबुदाण्याची खीर बनवून तयार आहे. उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी 1 वाटी लायलींचा तांदूळ घेतलेला आहे. तसंच इथं थोडासा बटाट्याचा खीस घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाणा, 10 ते 12 हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतली आहे. तर इथं मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तर हे तांदूळ ना आपल्याला पहिले थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम चांगल्याच प्रकारचे गरम करून घ्यायचे आहेत. म्हणजे असं जर का तुम्ही एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या तव्यामध्ये हा लायल्यांचा तांदूळ भाजून नंतर तळला तर तो खूप जास्त प्रमाणात फुलतो आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा अजिबात राहत नाही. त्यामुळे खरं तर ना ही प्रोसेस कधी पण तुम्ही साबुदाणा तळताना, तर ह्याला कोण कोण मोठा साबुदाणासुद्धा बोलतं, तर तुम्ही जर का हा लायल्यांचा तांदूळ कधी तळून बनवत असाल तर ही प्रोसेस अजिबात विसरू नका.
तर आपल्याला ही प्रोसेस मोठ्या गॅसवरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तांदूळ हे भाजून लायलेनचा चिवडा बनवण्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा बरं का. तर आता हे उलायला लागलेलं आहे. आता गॅस आपण थोडासा मीडियम करूया. तर हे गरम करताना मी तेल वगैरे थोडंसुद्धा वापरलेले नाही, डायरेक्ट असंच टाकलेलं आहे. तर आता गॅस बंद करूया. तर इथं तुम्ही बघू शकता हे आताच एवढे फुगलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हा आपण लायलन ॲड करूया. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. थोडंसं हलवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हा आपला लायलन एकदम फरफर असा पूर्णपणे फुगून आलेला आहे. तर हा लायलनचा तांदूळसुद्धा व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर आता एका चाळणीवरती आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने इथं दुसरंसुद्धा लायलन मी याच्यामध्ये टाकून घेते. तर इथं अशाच पद्धतीने मी दुसरेसुद्धा लायलन तळून घेतले. तर आता या तेलामध्ये मी किस ॲड करते. तर हा किस मी घरी वगैरे बनवलेला नाही, कारण यावर्षी बनवण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता. हा मी दुकानातून 20 रुपयाचं पॅकेट आणलं होतं, त्यातला अर्धा आत्ता वापर केला आहे, अर्धा नंतर करेन. हा खीससुद्धा आपला व्यवस्थित फुगला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा खीससुद्धा मी तळून ह्या चाळणीवरती काढून घेतला. तर आता सगळ्यात लास्ट आपण याच्यामध्ये हे शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे, खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाण्यांचा कलर जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही, आपल्याला थोडं लाईटलीच भाजून घ्यायचे आहेत, कारण हे शेंगदाणे ना आपण खाली काढल्यानंतर सुद्धा याची प्रोसेस चालूच असते. तर हे शेंगदाणेसुद्धा मी आता काढून घेतले. तर इथं जास्तीचं तेल जे होतं ते मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली मिरची भाजून घ्यायची. तर आता ही मिरची व्यवस्थित अशी मी भाजून घेतलेली आहे. गॅस बंद करूया. आता हे सगळं जे तळले ते आपण या कढईमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ ॲड करूया. मीठ असं हातानेच टाकायचे, त्यामुळे व्यवस्थित असं पसरतं. मीठ टाकल्यानंतर असे कढई पकडून थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे असं, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे मीठ लागतंय. तर हे पहा, हा उपवासाचा चिवडासुद्धा आपला एकदम मस्त असा खाण्यासाठी तयार आहे. शेंगदाण्याचा लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी मोठी वाटी भरून एक शेंगदाण्याची घेतलेली आहे. तर हे शेंगदाणे मी मीडियम गॅसवरती खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तसंच याच्यापेक्षा छोटी वाटी गुळाची घेतलेली आहे. हा गुळ मी चाकूने खिसून घेतला आहे. तसंच इथं मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता थोडे कट करून घेतलेत आणि इथं थोडीशी विलायची पावडर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे सगळे या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आहे. शेंगदाणे पण ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथं गूळ मी एक वाटी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडं कमी जास्त करू शकता. आणि तसंच आता आपल्याला याच्यामध्ये ही विलायचीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे.
आणि हे ड्रायफ्रूट्स आहे ते थोडेसे इथं मी अर्धे आता टाकून घेते, अर्धे नंतर ॲड करूया. मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेऊ. तर इथं मी या पद्धतीने बारीक करून घेतलं. मिक्सर थोडा बंद चालू बंद चालू करून बारीक करायचं, नाहीतर एकदम चालू ठेवला तर काय होतं, हा गुळा इथं आपला चिकटून बसतो. तर आता याच्यामध्येच मी काय करते, 1 चमचा साजूक तूपसुद्धा ॲड करूया आणि अजून एकदा थोडंसं फिरून घेऊया. तर आता हे मिश्रण आपल्याला एखाद्या खोलगट अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असे लाडू बांधता येतील. तर आता ह्या कुटाचे आपण छोटे छोटे असे लाडू बनवून घेऊया. आणि इथं आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स वाचून ठेवले होते, ते असे लाडू बांधताना थोडे थोडेसे हात एका साईडला अशा हातावर टाकून असं बांधून घ्यायचे हे लाडू. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही छोटा या मोठा लाडू करू शकता. तर मी इथं मीडियम साईजचे असे लाडू करून घेत आहे. हे पहा, लगेच तयार होतं बरं का, दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा लाडू एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने हे सगळे लाडू मी बनवून घेतले. तर हा लाडू बनवताना पाक वगैरे बनवण्याची अजिबात गरज लागत नाही, बिना पाकाचा फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने लाडू बनवा, एकदा नक्कीच ट्राय करा. तर उपवासाचा डोसा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी 1 वाटी भगर घेतलेली आहे, तर याला कोणी वरीचं तांदूळसुद्धा म्हणतं. आणि सेम त्याच वाटीने इथं मी 1.25 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हे आपल्याला आता 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित असं हे साबुदाणा आणि वरी धुवून घ्यायचे आहे, कारण दुकानात कसं विकायला ठेवल्यानंतर रोडचा वगैरे धूळ पूर्णपणे जाऊन त्याच्यावर बसते, त्यामुळे हे स्वच्छ पाण्याने असं छानसं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर आता हे मी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेतलं आणि त्याच्यात आता आपल्याला थोडंसं असं पाणी टाकायचं आहे, हे पहा असं एवढं. आणि हे साबुदाणा आणि वरी आपल्याला आता 2 ते 3 तासासाठी भिजवून घ्यायचे, म्हणजेच भिजत ठेवायचे. तर आता आपण हा डब्बा उघडून पाहूया. हे पहा, 2 ते 3 तासामध्ये मस्त असं साबुदाणा आणि वरी भिजलेले आहे. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीच्या खाली एक ताट ठेवलेलं आहे. तर याचं पाणी आपल्याला व्यवस्थित असं सगळं असं नितळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. हा वरवी आणि तांदूळ जो आहे तो आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यातच चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि 3 हिरव्या मिरच्यासुद्धा ॲड करायच्या आहेत. पाणी न घालता मिक्सरमध्ये फिरून घेतलं. मिक्सरमध्ये फिरून घेतलं का त्याच्यामध्ये आता 1 चमचा दही घालू. पुन्हा एकदा थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर हे बेटर आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, जसं आपण नेहमी डोशाला बनवतो की नाही, थोडं मोठं ठेवतो तसं त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे. तो बटाटासुद्धा आपल्याला ह्या किसणीच्या साहाय्याने असं खिसून याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे, असं या पद्धतीने.
बटाटा किसून एकदा मिक्स करून घेऊया. तर आता हे बेटर जे आहे ते मला थोडंसं घट्ट वाटत आहे, तर जे पाणी आपण काढलं होतं याच्यातलं ते थोडंसं ॲड करून मिक्स करून घेऊया. तर हे पहा, आपल्याला ह्या बेटरची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर इथं मी डोसा बनवण्यासाठी पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये असे एक मोठी पोळी भरून घ्यायची आहे, मधोमध टाकायचे. तर हा डोसा बनवताना आपल्याला अजिबात तेलाचा किंवा पाण्याचा खाली अजिबात मी वापर केलेला नाही, तुम्ही बघू शकता. असंच हळूहळू गोल गोल करून आपण एकाच साईडनी फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हा डोसा पूर्ण फिरवून घेतलेला आहे. तर या पिठाचे तुम्ही ना आप्पेसुद्धा बनवू शकता उपवासासाठी, किंवा इडलीसुद्धा बनवू शकता, किंवा मेंदूवडाही बनवून खाऊ शकता. तर हा डोसा बनवताना मी तूप वगैरे लावलं नाही किंवा तेलही लावलं नाही. तर तुम्ही बघू शकता, हे पहा, उलातनं लावायच्या अगोदरच तो आपोआप मोकळा झालेला आहे खालून. हे पहा, हाताने जरी उचलला तर उचलता येतो. तर आता हा डोसा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता डोसा किती छान असा बनलेला आहे, एकदम क्रिस्पी आणि क्रंची बनलेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त बनला आहे. तर तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा. डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. तर इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, माझ्याकडे ओलं खोबरं अवेलेबल नव्हतं. तर त्याच्यामध्ये 2 मिरच्या ॲड करूया, चवीपुरतं मीठ, 1 चमचा दही, थोडंसं पाणी ॲड करूया. मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेऊया. असं या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तर आता त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया चिमटभर. मस्त असं वाटून घेतलं, एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर या चटणीला मी कोणता तडका वगैरे देणार नाही, अशीच प्लेनमध्ये खाणार आहे, कारण उपवासासाठी जिरी मोहरी कढीपत्ता तर चालतच नाही. तर आता आपली ही चटणीसुद्धा तयार आहे. तर आता हे सर्व पदार्थ एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर आजची ही प्लेट मी आषाढी एकादशीसाठी स्पेशल बनवली आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला तर मग नंतर भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.